Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. शालेय शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांनी जीवनामध्ये आपल्याला काय बनायचे याचं स्वप्न पाहावं. जे काही बनायचे त्याची स्वप्नपूर्ती करण्यासाठी कष्ट करण्याची तयारी ठेवावी. आई वडिलांना विचारल्याशिवाय घर सोडू नका. शिक्षण घेत असताना सोशल मीडियापासून दूर राहण्याचा प्रयत्न करा, असं आवाहन पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी केलंय. नेवासा येथील बदामबाई धनराज शेठ गांधी विद्यालयामध्ये स्वर्गीय धनराज शेठ गांधी यांची पुण्यतिथी आणि बदामबाई गांधी यांच्या जयंतीनिमित्तानं आयोजित केलेल्या विविध शालेय स्पर्धेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. तालुका विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मण खंडाळे अध्यक्षस्थानी होते, तर संस्थेचे उपाध्यक्ष अरविंद मापारी, माजी अध्यक्ष कृष्णा डहाळे, महेश मापारी, सचिव शंकरराव नळकांडे, संचालक अभय गुगळे, तसेच सहसचिव विवेक नळकांडे, माजी विद्यार्थी सुधीर चव्हाण, शंकर नाबदे, मुख्याध्यापक विश्वनाथ नाणेकर व्यासपीठावरती उपस्थित होते.
आमचा मुलगा अभ्यास करत नाही, आमचा मुलगा नुसता मोबाईल खेळतो, आमचा मुलगा नुसता टीव्ही पाहतो, आमचा मुलगा नुसता सोशल मीडिया पाहतो, आमचा मुलगा नुसता युट्यूब पाहतो, अशा आईवडील तक्रारी करतात. पण माझी आई मला काय म्हणायची, तुला भूक लागते का नाही, साहेब बनणार आहेस, असं मला आई म्हणायची. मी खूप चिकट होतो, खूप ध्येयवादी होतो, खूप निश्चयी होतो, दृढ निश्चय करायचो की आज मला दिवसभरात एवढं पुस्तक वाचून पूर्ण करायचं आहे. मी दिवसभरामध्ये एक एक पुस्तक पूर्ण करायचो वाचून, एक पुस्तक वाचून म्हणजे नुसती ओळी पानं ओरडत नव्हतो, काहीतरी वाचलंय म्हणून मी आज तुमच्या समोर उभा आहे. आपल्याला जीवनामध्ये जर काय व्हायचं असेल, जर काय घडायचं असेल, बनायचं असेल तर पहिल्यांदा आपल्याला स्वप्न पाहावं लागतं. तोपर्यंत आपल्याला निश्चय करता येत नाही, म्हणून आपण पहिलं स्वप्न पाहिलं पाहिजे. स्वप्न पाहिल्यानंतर आपण ते स्वप्न पूर्ण करण्याकरता निश्चय केला पाहिजे. स्वप्न पूर्ण करण्याकरता आपल्याला दोन तीन गोष्टींची अत्यंत आवश्यकता पडते मित्रांनो. एक म्हणजे आपण पाहिलेलं स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर जीवनामध्ये शिस्तीला, स्वयंशिस्तीला, डिसिप्लिनला अतिशय महत्व आहे. स्वतःला शिस्त लावून घेणं गरजेचं आहे. स्वतः शिस्त लावली पाहिजे. कोणती गोष्ट, कोणतंही स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर मित्रांनो कठोर मेहनतीची, प्रामाणिक कठोर मेहनतीची आपल्याला आवश्यकता पडते. आपण आपलं स्वप्न पूर्ण करण्याकरता प्रामाणिकपणे कठोर मेहनत केली पाहिजे.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.